छत्रपती संभाजीनगर शहरातील महापालिकेला दीड महिन्यांपासून जालना रोडवरील क्रांती चौक जलकुंभासमोर जलवाहिनी कुठे फुटली आहे याचा शोध लागलेला नाही. फुटलेल्या जलवाहिनीचा शोध घेण्यासाठी खोदकाम केल्याने मोंढा नाका उड्डाणपूल, अमरप्रीत चौक ते क्रांती चौकापर्यंत वाहतूक जाम होतीये.
शहराला पाणी पुरवठा करणारी बाराशे मिमी व्यासाची जलवाहिनी जालना रोडवरून गेली आहे. या जलवाहिनीवर चारशे मिमी व्यासाची जलवाहिनी जोडली आहे. या दोन्ही जलवाहिन्या पस्तीस वर्ष जुन्या असून त्या जीर्ण झाल्याने वारंवार फुटतायत. क्रांती चौक जलकुंभासमोर जलवाहिनी फुटल्याने पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने दीड महिन्यांपूर्वी मनपाने दुरुस्तीचं काम हाती घेतलं. जेसीबी ब्रेकरच्या साहाय्याने खोदकामाला सुरुवात केली. दिवसभरात दहा ते पंधरा फूट खोल फुटलेल्या जलवाहिनीचा शोध लागला नाही. त्यानंतर हे काम थांबवण्यात आलं. येथील यंत्रणा आणि कामगार तातडीने पैठण रोडवर मुख्य जलवाहिनी जोडणीच्या कामासाठी पाठवल्यामुळे जालना रोडवरील खोदकाम बॅरिकेड्स तसेच होते. परिणामी वाहतूक सुरळीत होण्यासाठी कमी जागा मिळाल्याने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. खोदकाम करूनही शोध लागेना. जलवाहिनी नेमकी कुठे फुटली याचा शोध घेण्यासाठी गुरुवारी मनपाने पुन्हा क्रांती चौक शेजारी जलकुंभासमोरील जालना रोडवर खोदकाम सुरू केले. जेसीबीने खोदकाम केले जात असल्यामुळे सकाळपासूनच या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. रोडवर कमी जागा असल्यामुळे वाहने हळूहळू पुढे सरकतायत.